नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन अशा रोमॅन्टिक लव्ह स्टोरीमध्ये. तर मग चला सुरुवात करूयात आजच्या भागाला. पियू सर्वांच्या मीटिंगची इन्फॉर्मेशन कलेक्ट करतच असते की तेवढ्यात तिथे ऑफिसमधला एक एम्प्लॉई राज तिला बोलवायला तिथे येतो. हे हाय, तू आजपासून जॉईन केलंयस ना? पियू फक्त मानेनच हो म्हणते. I must say you are so beautiful. तो बिचारा साध्या मनानं तिची तारीफ करतो, परंतु राजची जी फ्रेंड असते, जिचा त्याच्यावरती खूप जीव असतो, ती मात्र त्या पियूला तिची तारीफ करणं बिलकुल आवडत नाही आणि ती पियूला एकदम असं रागाने पाहते. पण पियूला मात्र काहीच कळत नाही. Thank you, कसं नुसं हसत बारीक आवाजात पियू म्हणाली. तुला काही अडचण असली तर तू मला सांगत जा, I am always there for you. एवढं बोलून राज त्याच्यासोबत आपल्या कामाला निघून गेला. इकडे विशाल ऑफिसमध्ये बसून तिच्यावरती पूर्ण लक्ष ठेवून असतो. ती काय काम करते, कसं करते, कोणासोबत बोलते, काय बोलते, सर्व कसं हँडल करते हे तो ऑब्झर्व करत असतो. राजने केलेली पियूची तारीफ ही सुद्धा त्याच्या कानावरती कळतेच आणि त्याला मात्र त्याचा राग येतो. सर्व कामं करून मग पियू विशालच्या केबिनमध्ये येते. सर, तुम्ही सांगितलेलं सगळं वर्क कंप्लीट झालंय. तो तिनं केलेलं काम पाहतो आणि तिच्या कामाची पद्धत त्याला फार आवडते. तो इम्प्रेस होतो, परंतु मुळातच तो खडूस असल्यानं तो तसं तिला दाखवत नाही. ओके, माझ्यासाठी कॉफी घेऊन ये जा. मग पियू पटकन केबिनमधून बाहेर जाते आणि थोड्याच वेळात त्याच्यासाठी कॉफी घेऊन येते. कॉफीचा एक घोट घेताच त्याला खूप फ्रेश फील होतं आणि कॉफीची टेस्ट जी तिनं त्याच्यासाठी बनवलेली असते ती देखील त्याला फार आवडते. परंतु तो तसं बिलकुल दाखवत नाही, कारण खडूस असतो ना. तुझ्या कामाव्यतिरिक्त इतर कोणाशी काहीही बोलण्याची गरज नाही. तुझ्यासाठी फक्त इथे काम महत्त्वाचं आहे, एवढंच लक्षात ठेवायचं, समजलं? यामधनं आपल्या विशालची जेलसी स्पष्ट दिसत होती बरं का. मग ती आपली गुपचूप मान खाली घालून तिच्या कामाला निघून जाते. मग ऑफिस टाईम संपताच ती घरी जायला निघते आणि बाहेर येऊन कॅबची वाट पाहत असते. तेवढ्यात विशालची कार तिथे येते. तो केवळ तिला एक नजर पाहतो आणि सरळ इग्नोर करून निघून जातो. ती बिचारी मग कॅबनं आपली घरी येते. घरी येऊन फ्रेश होऊन ती खाली मदत करायला किचनमध्ये जाते. अनु पण मग तिच्यासोबत बोलत किचनमध्ये ओट्यावरती बसून ॲपल खात असते.
वहिनी, कसं वाटलं आपलं ऑफिस? पियू म्हणाली, खूपच सुंदर आहे, मी तर आधी पाहतच राहिले. आणि तुझे बॉस कसे आहेत? छान आहेत, ती थोडंसं लाजत म्हणाली. वाव वहिनी, तू लाजलीस ना की अगदी पिंकी पिंकी होऊन जातेस. खळखळून हसत मग अनु बोलते आणि त्यावर पियू देखील छानपणे हसते. दोघींचं बोलणं किचनमध्ये चालू असतं. तेवढ्यात अनिताला बोलवायला आलेला विशाल त्या दोघींचंही बोलणं ऐकतो. विशाल आज पहिल्यांदाच पियूला एवढं हसताना पाहत असतो आणि त्याचं बोलणं ऐकून कुठेतरी त्यालाही छान वाटतं आणि तो आल्या पावली तसाच त्या दोघींनाही काहीही न कळू देता परत आपला माघारी निघून जातो. मग संध्याकाळी जेवण करताना सर्वजण तिला ऑफिसमधला पहिला दिवस कसा गेला हे विचारतात. त्यावर ती देखील भरभरून बोलते. मग सर्वजण डिनर करून आपापल्या रूममध्ये झोपायला निघून जातात. पियू पण रूममध्ये येऊन मग आपल्या सोफ्यावरती झोपून जाते, कारण आता तिच्या झोपण्याची जागा सोफाच झालेली असते. अचानक रात्री काहीतरी पडल्याचा आवाज होतो आणि त्या आवाजानं विशालला जाग येते. तो पियूकडे वळून पाहतो तर छोट्या सोफ्यावरनं ती खाली पडलेली असते आणि तशीच पुन्हा तिथेच उठून बसलेली असते. मग विशाल उठून लाईट ऑन करतो. काय झालं, तू खाली कसं काय पडलीस? अचानक आवाज आल्यानं आधी तर ती दचकते. मग ती छोटासा चेहरा करत त्याच्याकडे पाहते आणि त्याला ती खूपच क्यूट वाटते. पर्पल कलरचा नाईट ड्रेस तिने घातलेला असतो. तिचे केस झोपेतनं उठल्यामुळं थोडेसे विस्कटलेले असतात. ती हळूच आवाजात म्हणते, मला मोठ्या बेडची सवय ना म्हणून. तरीही तो खडूस काहीच बोलत नाही. ती उठून सोफ्यावर पुन्हा परत झोपणारच की तिच्या कमरेमध्ये एक कळ येते. आई ग असं म्हणत ती तशीच खाली बसते. काय झालं? काळजीमध्ये उठून तो पटकन तिच्या जवळ येतो. ते काही नाही. टेल मी फास्ट, तुला काहीतरी झालंय. तुला काहीही झालं तरी तुझ्यासाठी ऑफिस बंद राहणार नाही, लक्षात ठेव. तो खडूस थोडासा धमकावत तिला सांगतो. ती मात्र बिचारा चेहरा करत त्याच्याकडे पाहत असते आणि मनात विचार करते, मी एवढी पडली आहे, माझ्या कमरेला लागले, तरी हा काय बोलतोय? मग ती त्याला सांगते, ते जोरात खाली पडल्यामुळे माझी कंबर लचकली आहे. ओके, मी डॉक्टरला फोन करतो. नाही नको, स्प्रे मारला की व्यवस्थित होऊन जाईल. ओके. मग तो तिला स्प्रे आणून देतो. पण स्प्रे मारायचा कसा ती विचारच करत असते आणि मागे हात न्यायचा प्रयत्न करते, परंतु तिचा हात काही मागे पोहोचत नाही आणि हे विशालच्या लक्षात येतं.
मग तो म्हणतो, दे इकडं, मी स्प्रे करून देतो. परंतु ती जागचीही हालत नाही, कारण त्याच्यासमोर आता कपडे कशी काढायची याची तिला लाज वाटत असते. मी काय सांगितलं? त्याच्या आवाजानं ती पुन्हा भानावर येते आणि गप्प होऊन पुन्हा आपली सोफ्यावर बसते. विशाल अलगद तिचा जो नाईट ड्रेस असतो तो वर करतो. तशी ती खूपच लाजते, पण त्याची भीती देखील तिच्या मनामध्ये असते. विशाल तर तिची ती गोरी कंबर आणि त्याच्यावरती असलेला तो नाजूक तीळ पाहून अगदी घायाळ होऊन जातो. तिची कंबर दिसायला अगदी सेक्सी असते. तो स्प्रे करत नाहीये, फक्त पाहतोय हे लक्षात येताच ती हळूच त्याला आवाज देते, आहो, हा हा हा. तो तर पूर्ण बधिरच झालेला असतो आणि मग त्याच्या लक्षात येताच तो पटकन स्प्रे मारतो आणि नंतर दोघेही झोपी जातात. ती सोफ्यावर आणि तो मात्र बेडवरती. परंतु मित्रांनो, आज कुठेतरी दोघांच्या नात्याला थोडीफार सुरुवात झाली आहे. पाहूयात यांचं नातं भविष्यामध्ये काय वळण घेणार ते. तर मग मित्रांनो, आजचा हा भाग आपण इथेच थांबूयात. परंतु तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आपण भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही कथा तुम्हाला कशी वाटते तुमचे फीडबॅक घ्यायला आम्हाला नक्कीच आवडतील आणि त्याचप्रमाणे आपण पुढे कथा वाढवत जाऊयात. तर मग भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.